नांदेडच्या नायगाव तालुक्यातील श्रीक्षेत्र राहेरच्या गोदावरी नदी काठावर आज महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर पवित्र स्नान करण्यासाठी भाविक भक्तांची मोठी गर्दी झाली होती. गोदावरी नदीत पवित्र स्नान करून येथील नदी काठावर 1100 वर्षांपूर्वी स्थापित असलेले लक्ष्मी नरसिंह स्वामींचे पुरातन मंदिर असून या मंदिरात दर्शनासाठी नागरिकांची मोठी गर्दी झाली असल्याचे बघावयास मिळालं. श्री क्षेत्र आहेर म्हणजेच देवांचे माहेर अशी ओळख असून या ठिकाणी लक्ष्मी नरसिंह स्वामीचे मंदिर, श्री चक्रधर स्वामींचे मंदिर, त्याचबरोबर संत बाळगीर महाराज मंदिर, महानुभाव पंथाचे दत्त मंदिर स्थापित असल्यामुळे या ठिकाणी वर्षाचे 12 महिने नांदेड जिल्हा परिसरातून तसेच राज्यातून भाविकांची वर्दळ असल्याचे दिसून येते. आज महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर येथील भाविक भक्तांची मांदियाळी दिसून आली. त्या अनुषंगाने ग्रामस्थांच्या वतीने भाविकांसाठी फराळाची व्यवस्था करण्यात आली होती. या प्रसंगी लक्ष्मी नरसिंह मंदिराचे विश्वस्त धनंजय महाराज आणि गावकऱ्यांच्या वतीने प्रकाश हिवराळे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.
Prakash Bhujangrao Hivrale Raher या ठिकाणचा स्थायिक आहे. या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी महाशिवरात्रीनिमित्त सर्व परिसरातून उमरी, धर्माबाद, मुखेड, नायगाव, बिलोली या परिसरातील सर्व तालुक्यातील खेडेपाड्यातली गावे आणि त्या गावातील माता भगिनी या आज शिवपर्व आणि या पर्वाचा दिन असा महत्त्वाचा आहे की आज शंभू महादेवाने 12 महिन्यापैकी आज त्यांचं निद्रास्थान असते, म्हणजे शांततेचं आजचं प्रतीक आहे. म्हणून या पर्वाला एवढं महत्त्वाचा दिन मानला जातो. या ठिकाणी त्या निमित्त आमच्या राहेर ग्रामस्थाच्या वतीनं या ठिकाणी फराळाचं आयोजन, या ठिकाणी भजनाचं आयोजन आणि त्या ठिकाणी माता भगिनीचं दुरावस्था होऊ नये म्हणून त्या ठिकाणी टेंट हॉल आणि पडदे साईडनं आम्ही बांधलो. यावर्षी दरवर्षी आम्ही हेळसांडपणा पाहत होतो, पण जेणेकरून हे हेळसांडपणा कुठेतरी कमी झाला पाहिजे म्हणून आमच्या गावावाल्याच्या लक्षात आलं आणि आमच्या गाववाल्यानं फराळाची व्यवस्था झाली. या ठिकाणी भजनाचं, नामस्मरणाचे या ठिकाणी दोन्हीचा त्रिवेणी संगम आहे. एकतर या ठिकाणी श्री संत बाळगीर महाराज या ठिकाणी जन्मभूमी आहे, परत या ठिकाणी चक्रधर प्रभूचं मंदिर आहे, या ठिकाणी असं स्थान आहे श्री लक्ष्मी नरसिंह मंदिराच्या या ठिकाणी आपण या ठिकाणचे सर्व व्यवस्थापन करतोय. आणि गोदावरी मातेच्या पवित्र स्नान केल्यानंतर कुठंतरी आपल्याला या भगवंताच्या चरणी लीन व्हावं, ज्या जागा मिळावी ही श्रद्धा प्रत्येक भाविक भक्तांच्या मते राहते. म्हणून आजचा पर्व फार महान दिनी आहे आणि या ठिकाणी आलेल्या समस्त सर्व माता भगिनी, पुरुष मंडळी, सद्भक्तांना माझ्या राहेर गाववासियाकडून मनपूर्वक असं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. आणि पुढील वर्षी याही पेक्षा आम्ही आवर्जून.
मी धनंजय खडकदेव जोशी, विश्वस्त तथा मालक, नरसिंह मंदिर क्षेत्र राहेर. आज महाशिवरात्र असल्यामुळं आणि परवाकाळा गोदावरी नदीच्या काठावर चार जाज्वल्य नरसिंह मंदिरं असल्यामुळे इथे नेहमीच भाविकाची वर्दळ असते. आणि विशेष म्हणजे आता सध्या कुंभमेळ्याचा काळ असल्यामुळं प्रत्येक सर्वसामान्य माणसाला काही तिथपर्यंत पोहोचता येत नाही, म्हणून श्रीक्षेत्र राहेर देवाचं माहेर आणि गोदावरी नदीच्या पवित्र काठी नरसिंहाचे विष्णुस्थान असलेलं पवित्र नरसिंह मंदिर आहे आणि प्राचीन 11व्या शतकातलं नरसिंह मंदिर असेल आणि इथं सगळ्या संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी असल्यामुळं अतिशय प्राचीन मंदिर म्हणून इथली ख्याती आहे आणि नवसाला पावणारा ज्वलंत नरसिंह म्हणून इथली ख्याती आहे. त्याप्रमाणे आज आपल्या महाशिवरात्री निमित्त इथं खूप मोठ्या प्रमाणे भाविकांनी गर्दी केलेली आहे.